वाहन चालकांनी पुकारलेल्या बंदमुळे पेट्रोल मिळेल की नाही या भीतीनं सकाळपासूनच पेट्रोल भरण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. नांदेड शहरामध्ये काल रात्री पेट्रोल पंपावर अचानक गर्दी झाली, त्यामुळे प्रचंड गोंधळ उडाला होता. सकाळपासूनही शहरातल्या सगळ्याच पेट्रोल पंपांवर गर्दी झालेली दिसतीये. ही रात्रीची दृश्य आहेत, तर अनेक पेट्रोल पंपांवर सकाळी सुद्धा अशीच गर्दी झालेली आहे. थेट जाऊयात नांदेडमध्ये, आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते उपस्थित आहेत. त्यांनी नांदेडमध्ये काय स्थिती आहे त्याची माहिती आपल्याला दिली आहे.
मोटार वाहन अधिनियमात केलेल्या बदलानंतर वाहन चालकांनी देशभरासह राज्यभरात संप पुकारलेला आहे. या संपामुळे वाहनधारकांच्या मोठ्या रांगा पेट्रोल पंपावर लागलेल्या आहेत. आपण आहोत पोलीस विभागातर्फे चालवल्या जाणाऱ्या या पेट्रोल पंपावर. काल रात्री मोठ्या प्रमाणात इथं प्रचंड वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहन चालकांनी कालपासून हा संप पुकारला आहे. या संपाच्या बातम्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
माहिती झाल्यानंतर एकंदरच लोकांमध्ये पॅनिक क्रिएट झाला आणि पेट्रोल पंपावर आपल्या वाहनांमध्ये पेट्रोल भरण्यासाठी वाहनधारकांनी रांगा लावल्या होत्या. काल रात्री नांदेड शहरातील सर्व पेट्रोल पंपावर प्रचंड रांगा लागल्या होत्या. अनेकांनी आपले पेट्रोल पंप जे आहेत ते वा-, इंधन असताना सुद्धा बंद केले होते. आज सकाळपासूनही वाहनांच्या मोठ्या रांगा या पेट्रोल पंपावर लागलेल्या आहेत. आपल्यासोबत एक वाहनधारक आहेत. अ, का पॅनिक अचानक क्रिएट झालाय?
वाहनधारकांनी संप अचानक पुकारल्यामुळे हा पॅनिक क्रिएट झाला आहे. माझं त्यांना आव्हान आहे की सरकारशी आपण चर्चा करा, पण जनतेला वेठीस धरू नका. आणि जनतेला देखील आव्हान आहे की अशा प्रकारे गर्दी करून अफवावर विश्वास आपण ठेवणे निश्चितच याच्यात मार्ग निघेल.
संप कधी रद्द होणार याबाबत संभ्रम असल्याने नागरिक आता वाहनात पेट्रोल भरण्याची, अ, गडबड करत आहेत. सतीश मोहिते, झी चोवीस तास, नांदेड.